हाय, हॅलो, शुभ दुपार. तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता तुम्हाला मिस्टर मस्त माळी करताना दिसत आहे. तर मिस्टरांना ना फुलं स्वस्त भेटली. कितीला भेटली हो जाळी?
300 रुपये जाळी.
<laughs> इतकं 250 म्हटलं, इतकं 300. हा.
अरे मग वरतून खर्च लागला ना, सुई दोरा वगैरे सर्व.
50 रुपयाचा नाही लागत एवढा. 250 रुपये जाळी भेटली मिस्टरांना. शिवला आणायला गेले होते ना त्यावेळेस आम्ही गावात गेलो होतो, पण त्यावेळेस आम्हाला काही एवढे स्वस्त भेटले नाही. 400 रुपये जाळी सांगितली होती, मिस्टरांना स्वस्त भेटली आहे. आता ते घेऊन आले आणि उद्याची तयारी आजच करून ठेवते.
स्वस्त स्वस्त नको म्हणून, लोक स्वस्त फुलं मागतील, बिचारे शेतकऱ्यांचा फायदा होते.
<laughs> मिस्टर अगं स्वतः स्वस्त घेऊन आले आणि सगळ्यांना म्हणताय. तर आता आहे ना ते उद्याचं काम आजच करून ठेवताय, कारण की उद्या सगळीच गडबड असते ना सणाची. गाड्या वगैरे धुवायच्या असतात, सगळं काम सकाळी सकाळी एकखटीच निघतं आणि भरपूर सगळ्या माळी करायच्या असतात प्लांटवर, म्हणजे मशीनला, हा, 3 गाड्यांना, 2 मोठ्या गाड्यांना, 3 छोट्या गाड्यांना, तीन हा तीनच आहे ना, हा 3 छोट्या हा सगळ्यांना,
मशीनला, प्लॅन्टला, चिलरला, त्याच्यानंतर आपल्या दरवाजाला तोरण बनवावं लागल. छोटा हत्ती, टिका, त्याच्यानंतर आपली युनिकॉर्न, स्कूटी, दादांची स्प्लेंडर,
युनिकॉर्न, स्कूटी, दादांच्या 2 TVS, सगळ्या अशा सगळ्या गाड्यांना हार करावा लागतं, देवघराला आणि म्हणजे दरवाजाला तोरण.
दरवाजाला तोरण, सर्वीकडं
आता घराला दरवाजेच एवढे आहे, त्याच्यामुळे तोरण किती लागणार आहे?
1 2 3 तोरण लागेल.
<laughs> हा तीन मुख्य द्वार आहे ना, त्यामुळे 3 तोरण लागणार आहे. तर चला आज आहे ना होमाची पण तयारी चालली. मिस्टर इकडे फुलं हे करताय, माळी होत आहे आणि आम्ही तिकडे ना होमाची तयारी करतोय. तर आज 10वी माळ आहे, तर आज मस्त म्हणजे 9व्या माळीलाच आम्ही होम करतो, पण काल थोडं कामामुळं जमलं नाही. तर दरवर्षीच करतो आम्ही होम, तर या वर्षी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळी तयारी वगैरे झाली आहे, तर तुम्हालाही दाखवते कशी तयारी केली आहे आम्ही. तर चला, मिस्टरांनी खूप छान हार केले, तुम्हाला मी हार दाखवते मिस्टरांचे. हा बघितला असेल हातातला तुम्ही, पण मला मोठा एवढा काढता नाही येणार. मी तुम्हाला आहे ना तिथूनच शूट घेऊन दाखवते. एवढे सगळे फुलं आणलेले होते मिस्टरांनी, तर 2 जाळी फुलं आणलेले होते आणि 2 कलरमध्ये आणलेले होते. तर इकडे छान अशी मस्त माळ तयार केलेली होती, एकच तयार झालेली होती आणि दुसरी विणत होते अजून. तर भरपूर साऱ्या माळी करायच्या होत्या. इकडे पण आहे 2. आणि इकडे ना सगळी होमाची सामग्री घेतलेली होती आणि आईंनी सगळे ताटं वगैरे तयार करून ठेवले होते होमासाठी, फुलं वगैरे, तर सगळं साहित्य पण घेतलेलं होतं. आणि पिढ्यावर आहे ना मस्त आहे ना ताटामध्ये पितळाच्या तांब्याच्या ताटामध्ये माती वगैरे भरून सगळा होम छानपैकी तयार केलेला होता मस्त. आणि आता आहे ना इकडे ज्या काड्या आहे ना, तर मंगळ ग्रह, हे बघा, सूर्य के लिए समिधा, प्रत्येक याच्यावर नाव आहे. बृहस्पती के लिए, शुक्र के लिए, मंगल के लिए, असं प्रत्येका नाव लिहिलेलं होतं. तर मी तुम्हाला ते सगळं दाखवते बघ, कोणत्या म्हणजे कशा कशासाठी काय काय होतं. तर सगळ्या आपले जे ग्रह असताना त्या ग्रहांच्या सगळ्या समिधा होत्या त्या. तर सगळे म्हणजे ते लाकडं असतात ना, तर ते होते. तर चंद्रमा के लिए, शनी के लिए असं सगळं होतं. तर तुम्ही बघितलं असेल. तर चला सगळे आता मस्त इथं तयारी झालेली होती. गौरी वगैरे घेतलेली होती आणि गंगाजल, गोमित्र, तुपाची वात, गुगल, धूप असं सगळं साहित्य घेतलेलं होतं. तर मी तुम्हाला दाखवत होते, पण थोडंसं मागं पुढे झालेलं आहे. आणि इकडे तूप, मध, साखर, तांदूळ, जवस, बदाम सगळं घेतलेलं होतं. गूळ, खोबरं, लवंग, काळे तीळ असं सगळं सामान इथे रेडी करून आईने ठेवलेलं होतं. आणि त्यानंतर मी फुलांची थोडीशी रांगोळी पण काढलेली होती देवासमोर. तर खूप छान मस्त धन आलेलं होतं. आणि आता इकडे ना छान अशी तयारी झालेली होती, फक्त पूजेला बसायचं होतं. तर आम्ही ना पूजेची वेळ बघत होतो. तर त्या पूजेची वेळ झाली की आम्ही लगेच बसणार होतो. म्हणजे 5:30 ते 6च्या दरम्यान आम्ही होमाला सुरुवात करतो. तर आता आम्ही फायनली होमाला सुरुवात केलेली होती. तर आहे ना आई मला जसं जसं सांगत होत्या तसं तसं आम्ही करत होतो. तर आई पण व्हिडिओमध्ये बघून आहे ना मंत्र वगैरे सांगत होत्या, मला म्हणायला लावत होत्या आणि तसं तसं मी करत होते. तर पहिले आम्ही ना गणपतींना स्थापित करून घेतलं, गणपती आणि गौरीजी त्यांचं पूजन करून घेतलं आणि दिवा वगैरे लावला. पहिले तुपाची निरांजन लावून घेतली. तर होमाचं काय महत्त्व आहे ना मी तुम्हाला सांगते की थोडक्यात जेवढं मला माहिती आहे तेवढं. तर शास्त्राच्या अनुसार असं म्हणतात की जर आपण हवन केलं ना तर सकारात्मक ऊर्जा आहे ना आपल्यामध्ये संचार होते. सुख समृद्धी म्हणजे आपल्या कोणत्याही जो काही आपला बिझनेस वगैरे असेल त्याच्यात यश चालतं आणि आपल्या मनाला शांती मिळते. आपल्या मनातली काही इच्छा असली ती पूर्ण होते आणि प्रत्येक मनातली इच्छा पूर्ण होते. आणि माझा तर अनुभव आहे की म्हणजे जेव्हा आपण घरात होम करतो ना त्यावेळेस घरातलं वातावरण आहे ना एकदमच वेगळं असतं आणि खूप छान मनाला प्रसन्न वाटणारं असतं. त्यामुळे ना आम्ही ना अमावस्या पौर्णिमाला छोटासा होम करत असतो. पण हा दसऱ्याच्या दिवशी म्हणजे दसऱ्या नवरात्रीमधला जो होम असतो अष्टमीला, नवमीला, दशमीला, तर तो आमच्या घरात आहे ना का म्हणजे कायम करत असतात. तर म्हणजे परंपरा चाललेली परंपरा आहे असं म्हणायला हरकत नाही. तर आम्ही कायम दसऱ्याच्या आदल्या 2 दिवस होम करत असतो. तर जसा वेळ भेटेल, ज्या दिवशी वेळ भेटेल त्या दिवशी आम्ही करत असतो. तर आता गौरीजी आणि गणपतींना स्थापन करून घेतलेले होते आपण इकडं.
आणि घरातलं वातावरण आहे ना खूप छान असं बदलून जातं आपल्या. तर आम्हाला पण म्हणजे होमाचे आपण वर्षानंतरच एवढं सगळं होम करतो, त्यामुळे एवढी काही नाही का आपल्या लक्षात नसतं काय काय सामग्री लागेल. तर आम्ही सगळं यूट्यूबवर बघूनच सामग्री वगैरे सगळं आणतो. तर त्यानंतर ही सगळी सामग्री म्हणजे माहिती आहे, कारण की दरवेळेस आम्ही होम करतो, पण त्याचं सामान आम्ही ना महिन्याचा जो होम करतो त्याचं आहे ना आम्ही आपला होम पुडा असतो ना तोच आणून ठेवलेला असतो. मग काय छोटीशी गौरी पेटवली का त्या होम पुड्यामधलं ते सामान त्याच्यावर टाकून दिलं का एवढं काही नसतं, मग तेवढंच आम्ही करतो. पण मग नवरात्रीच्या होमाला थोडंसं जास्त सामान लागतं आणि त्यामुळे ना मग आम्ही सगळं सामान गोळा केलेलं होतं इकडे. आणि नारळ आहे ना सुकलेलं घ्यायचे, म्हणजे बिना पाण्याचं बघा असतं, तर तेच नारळ मी आणलेलं होतं. गावामध्ये मला त्या नारळ आहे ना बिना सुकलेलं खूप शोधावं लागलं, कारण की घरात तर तसं काही नारळ नव्हतं आणि त्याला बिना पाण्याचंच नारळ लागतं. तर ते बिना पाण्याचं नारळ घेतलं. तर आई मला सांगत होत्या कशी पूजा करायची काय करायची. तर त्या मोबाईलमध्ये जसे ते ब्राह्मण म्हणजे आम्ही एक ब्राह्मणाचा चॅनेल लावलेला होता, तर जसं जसं सांगतील ना तुळजापूरचे ब्राह्मण होते ते, तर त्यांच्या चॅनलवर बघूनच आम्ही ती सगळी पूजा विधी करत होतो. तर आई आहे ना आता इकडे ते सगळं मिक्स करून घेत होत्या, जवस, काळे तीळ, साखर असं सगळं जे सामान होतं ना ते सगळं मिक्स करून घेतलं होतं आणि त्याच्या आहुत्या द्यायच्या होत्या. तर आता आई इकडे ना पेटवताय होम. तर पहिले गौऱ्या ठेवल्या, गौऱ्यांवर कापूर ठेवला, तूप वगैरे टाकून घेतलं आणि कापराने ना पटकन होम पेटतो, त्यामुळे मग कापूर ठेवला होता एक एक वडी प्रत्येकावर. आणि छान असे ना शिलके, नारळाचे जे शिलके असतात ना तर ते आम्ही ना खूप जपून ठेवतो. तर मी ना गोणीभर असे सुकवून वगैरे ठेवलेले, कारण की होमाला लागताना तर तेवढे आम्हाला पुरून जातात. तर पूर्ण गोणीभर असे सुकवून व्यवस्थित ठेवलेले, कारण की पाऊस जरी असला ना तर ओले वगैरे होती नाही, त्यामुळे मग पटकन पेटून जाता. आता बाहेर पाऊस चालू आहे तरी पण आमचे नारळाचे शिलके ना एकदम कडक आहे आणि अजिबात ओले नाही आहे, त्यामुळे ना ते पटकन पेटले जाता. तर आता इकडे ना मस्त होमाला आता सुरुवात झालेली होती. आणि हे काही क्षण असतात ना ते मनाला शांती देणारे असतात, त्यामुळे आपल्या घरात ना निगेटिव्ह एनर्जी अजिबात येत नाही आणि घरातलं वातावरण एकदम सकारात्मक राहतं. तुम्ही म्हणजे.
नमः स्वाहा. ओम नवग्रहाय नमः स्वाहा. ओम दुर्गाय नमः स्वाहा. ओम महाकालिकाय नमः स्वाहा. ओम हनुमंते नमः स्वाहा. ओम भैरवाय नमः स्वाहा. ओम कुलदेवताय नमः स्वाहा. ओम स्थानदेवताय नमः स्वाहा. ओम ब्रह्माय नमः स्वाहा. ओम विष्णुय नमः स्वाहा. ओम शिवाय नमः स्वाहा. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्ग क्षमा शिवधात्री स्वाहा स्वधा नमोस्तुती स्वाहा. ओम ब्रह्मा मुरारी त्रिपुरकारी भानुशशी भूमी सुतो भुच्छंत गुरुश्च शुक्र शनी राहु केतवा सर्व ग्रह शांतिकरा भवन्तु स्वाहा. ओम शरणागत दिनार्थ परित्राणय पराणये सर्वस्थलती हरे देवी नारायणी नमस्तुते स्वाहा. पूर्ण आहुती मंत्र ओम पूर्ण पदा स्वाहा. तर असे सगळे मंत्र म्हणून 108 वेळेस आम्ही मंत्रांचा जप करून आहुत्या दिल्या. तर सगळेच जण आहुत्या देत होते. तिकडनं शिव, मिस्टर आणि मी ना मंत्र म्हणत होते. तर मोबाईलमध्ये बघूनच ते मंत्र म्हणत होते. यूट्यूबला आता सर्च केलं की सगळे मंत्र वगैरे येऊन जातात.
कुठे बाळा?
मी मंत्र म्हटले का बाबड्या स्वाहा तेव्हा टाकायचं.
स्वाहा शब्द गेला की किती टाकायचे? दोनच दाणे टाकायचे या बाय.
असं धरायचं. कसं कसं मला दाखव. अजून एक घे.
हा, तसं हा, अजून एक बोट.
हा, या तिन्हीच बॉटल धरायचं आणि एवढंच धरायचं.
हा, दोन दोन दाणे.
दिसलं का? हा?
हा. थोडं पुढं सरक अजून तो.
हे, मी म्हणते का ओम अग्नेय नम स्वाहा. स्वाहा म्हटलं का लगेच टाकायचं. आवर. ओम अग्ने नम स्वाहा. ओम गणेशाय नम स्वाहा. ओम नवग्रहाय नम स्वाहा. ओम कुलदेवताय नम स्वाहा. ओम ब्रह्माय नम स्वाहा. ओम विष्णुय नम स्वाहा. ओम शिवाय नम स्वाहा. ओम भैरवाय नम स्वाहा. ओम जयंत महाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गक्षमा शिवधात्री स्वाहा स्वधा नमस्तुती स्वाहा. ओम ऐं क्लीं चामुंडाय विच्चकै महाकालीय नम स्वाहा. ओम श्री दुर्गाय नम स्वाहा. ओम दुर्गाय दुर्गपाराय सायराय सर्वकारिण्य खांत तथैव कृष्णाय धूम्रसंतत नम स्वाहा. ओम ब्रह्ममुरारी त्रिपुरकारी भानुशशी भूमिसतो बुच्छित गुरुष शुक्र शनी राहु केतव सर्व ग्रह शांतिकरा भवन्तु स्वाहा. ओम दुर्गाय त्यानंतर सगळ्यांच्या आहुत्या वगैरे देऊन झाल्या. दादांचं राहिलं होतं, पण दादा काही त्यावेळेस घरात नव्हते, दादा थोडेसे बाहेर गेलेले होते. तर तुपाच्या आहुत्या द्यायचं राहिलेलं होतं, तर मी ना तुपाच्या पण आहुती देऊन घेतल्या, म्हणजे तूप टाकून घेतलं. तर आई मंत्र म्हणत होत्या त्यावेळेस आणि मी आहुत्या देत होते. आणि मुलांचं ना एकीकडे खेळायचं पण काम चालू होतं. शिव बसलेला होता, पण अंशू तुम्हाला माहिती किती चळवळी येते. तर भरपूर सारा धूर झालेला होता घरामध्ये आणि एकदम छान होम झालेला होता. नारळ वगैरे खूप छान पेटलेलं होतं मस्त घरामध्ये आणि सगळ्या घरामध्ये खूप छान वास म्हणजे असा दरवळलेला होता. तुपाचा एकदमच छान वास सुटलेला होता घरामध्ये. घरामध्ये भरपूर सारा धूर झालाय ना, मस्त होम झालाय आजचा.
आता वास बी किती तुपाचा सुगंध.
हा, तुपाचा सुगंध सुटलाय आज सर्व घरात. शिव शिव एवढी काय इच्छा मागतोय तू? पास होणार आहे. शिवच्या एक्झाम चालू आहे ना.
आज तुझे म्हणशील ते देव देईल, पण चांगलं मागायचं द्यावं का काय म्हणायचं, मला चांगली बुद्धी दे, मोठा अधिकार आहे पदवीची जागा दे असं म्हणायचं.
तर आता थोड्या वेळाने दादा पण आले होते. दादांना पण मग आहे ना आहुत्या द्यायला लावल्या तुपाच्या आणि मी मंत्र म्हटले आणि नंतर दादांनी मग त्या आहुत्या दिल्या आणि त्यानंतर मग आमचा होमविधी संपूर्ण झाला. तर खूप छान मस्त पेटलेलं होतं होम, इकडे तुम्ही बघू शकता. त्यानंतर थोडेसे परत नारळाचे छिलके वगैरे टाकलेले होते आम्ही आणि छान असा होम झालेला होता आपला. तर तुम्हाला साईडला थोडंसं उडालेलं दिसत असेल, आता होम केला म्हणून मग थोडंसं उडालं होतं होमाचं बाकीच्या साईडला. आणि घटासमोर म्हणजे देवघरासमोरच असा होम केला होता. तर तुम्हाला या आमचा होम कसा वाटला तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आईंनी परत थोडंसं तूप टाकलेलं होतं इकडे होमामध्ये आणि मिस्टरांच्या ना आता माळी होतच आलेल्या होत्या, जवळपास भरपूर माळी केलेल्या होत्या मिस्टरांनी. आणि त्यानंतर आता संध्याकाळची जेवण वगैरे झाली, सगळं आवरलं आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो. त्या दिवशी होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता ना त्याच मंडळात, तर तिथे आज फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होतं. तर भरपूर छान छान लुक केलेले होते लहान मुलांनी, देवी, शंकर, कृष्ण सगळे असे लुक होते. तर तुम्ही बघू शकता. तर खूप छान पाहण्यासारखं होतं. पण आम्हाला परत दांडिया खेळायला जायचं होतं, त्यामुळे आम्ही काही तिथं जास्त वेळ थांबलो नाही, तर थोडाच वेळ थांबलो आणि त्यानंतर मग आम्ही दांडिया खेळायला गेलो. तर इकडे ना मस्त हनुमान बनलेले होते, म्हणजे भरपूर असे सगळेच काही ना काही वेशभूषा करून आलेले होते आणि खूप छान छान अशी वेशभूषा केलेली होती प्रत्येकाने. तर इथे देवी बनलेलं होतं, त्यांचाही वर डान्स वगैरे चालू झालेला होता स्टेजवर. तर तुम्हाला दिसत असेल तर मला काही व्हॉइस घेता आलेला नाही आहे, कारण की कॉपीराईट आला असता. तर इथे खूप छान असे मस्त मस्त डान्स वगैरे पण चालू झालेले होते आणि इकडे अजून एक जण एंट्री झालेली होती. तर गोरिलाची इकडे एंट्री झालेली होती. खूप मोठा गोरिला होता आणि सई होती ना आमच्यासोबत. सई तर बघून घाबरलीच होती. अंशूला तर मी काही नेलेलं नव्हतं, पण सईला प्रियंकाने आम्ही सोबतच गेलो होतो ना, तर सई खूप घाबरली होती बघून. तर खूप मोठा गोरिला होता. तर आम्ही गेलो होतो दांडिया खेळायला. तर आमच्याकडे टिपऱ्या म्हणतात, टिपऱ्या खेळायला. तर आम्ही ना टिपऱ्या खेळण्यासाठी गेलेलो होतो आणि मला आहे ना जवळजवळ घटस्थापना झाल्यापासून जायचं होतं, पण वेळच भेटत नव्हता. देवीला गेलं काही तिकडंच उशीर होऊन जायचा, त्यामुळे मग जाणंच झालं नाही. तर म्हटलं चला आज दहावी माळे, तर जाऊ आपण, शेवटचे 2च दिवस राहिले. तर मग मी आणि प्रियंका गेलो होतो. तुम्हाला दिसत असेल, मी निळ्या कलरची साडी घातली बघा. तर मी आणि प्रियंका आम्ही दोघे सोबतच खेळत होतो. तर थोडंसं लांबूनच शूट घेतलं आहे. तर खूप छान वाटतं खेळायला. मिस्टरांना नाही आवडत खेळायला, पण मला आवडतं. मग ते काही येते नाही. मग मी आणि प्रियंकाच गेलो होतो दोघीजणी. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. सगळ्यांना शुभरात्री.